चांदवडला चार दिवसांपासून अन्नत्याग उपोषणाला बसलेल्या डॉक्टर शाम पगार यांच्याकडे शासनाचं दुर्लक्ष. चांदवड तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकरी डॉक्टर शाम पगार हे गेली एक जुलैपासून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अन्नत्याग उपोषणासाठी चांदवड येथे बसलेले आहेत. मात्र प्रशासनाव्यतिरिक्त त्यांच्याकडे कुठल्याही लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी येऊन भेट दिली नाही, साधी विचारपूस सुद्धा केली नसल्यानं शेतकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तसेच शासनाने या उपोषणाकडे लक्ष देऊन मागण्या मान्य कराव्या, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल असा इशाराच आता शेतकऱ्यांनी दिलाय.
एक जुलैपासून आपण कांदा क्रांती आंदोलन जे सुरू केलेलं आहे त्यामध्ये आपण अन्नत्याग केलेला आहे. तर पर्टिक्युलरली हे करण्यापाठीमागचं जे कारण आहे त्याच्यासाठी आमच्या काही मागण्या आहेत. तर त्या मागण्या अशा आहेत की अडीच हजार प्रति क्विंटल कांद्याला हमी भाव हा मिळालाच पाहिजे. चार हजार प्रति क्विंटलच्या खाली निर्यात शुल्क आकारायला नको अशी आमची मागणी आहे. तसेच पाच हजार प्रति क्विंटलच्या वर तुम्ही निर्यात बंदी करू शकता, पण ती पण टप्प्याटप्प्याने करावी. आणि सात हजार प्रति क्विंटलच्या वर गेल्यानंतर पूर्ण निर्यात बंदी पण करू शकतात. पण जर त्याच्यानंतर भाव पडले तर त्यानंतर तो वीस टक्क्यापेक्षा जास्त जर भाव पडले तर ती निर्यात बंदी तुम्ही उठवली पाहिजे. कांदा हे जे पीक आहे ते चार महिन्याचं पीक आहे. तुम्ही चार चार महिने जर कांद्याची निर्यात बंद ठेवतात म्हणजे जे बाळ जन्माला नाही आलं त्यालाच तुम्ही मारून टाकतात, ही गोष्ट आम्हाला पटत नाही. कांदा हा आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात महत्वाचा आहे. आम्ही कांदा नाही सोनं पिकवतो, पण त्याच्या बदल्यात मध्ये आम्हाला साधं चांदीचा पण भाव मिळत नाही, म्हणजे ते लोखंडाच्या पेक्षा सुद्धा कमी किमतीमध्ये आम्हाला विकावं लागतं. ही आमची शोकांतिका आहे. म्हणून कांदा ह्या पिकाला योग्य हमीभाव मिळाला पाहिजे ही आमची मागणी आहे. मला असं सांगायचं आहे तुम्हाला सगळ्यांना की जेव्हा किरकोळ पन्नास रुपयाने जेव्हा एखादा कांदा विकला जातो, पन्नास रुपये किलोने जेव्हा कांदा विकला जातो, तर ऍक्च्युली तो कांदा नाही विकला जात, तर आमच्या शेतकऱ्यांचं रक्त विकलं जातं असं म्हणायला काही हरकत नाही. कारण ह्या सर्व गोष्टी महत्वाच्या आहेत, ह्या सर्व जनतेपर्यंत पण पोहोचल्या पाहिजे. तर आणि जर समजा शासनाला असं वाटतं की आमची पण इच्छा आहे की गोरगरिबांना तो मिळाला पाहिजे, गरीब जनतेला कांदा हा मिळालाच पाहिजे खाण्यासाठी, त्यासाठी त्यांनी तो रेशनच्या दुकानात पण द्यावा. त्यासाठी जर समजा एखादा मोठा व्यक्ती आहे, समजा तुम्ही माझंच उदाहरण घेतलं, मी एक डॉक्टर आहे, तर एखादा डॉक्टर तो कांदा विकत घेऊ शकतो थोड्याशा साठ सत्तर ऐंशी रुपये किलोने. त्यासाठी तो कांद्याचा भाव पाडण्याची किंवा कमी करण्याची काय आवश्यकता आहे? जर तसं तसं नाही केलं तर शेतकऱ्यांनाही त्यांचा हमी भाव मिळेल किंवा शेतकऱ्यांच्या खिशामध्ये दोन पैसे जातील आणि त्यामुळे एक वेळेस अर्थकारण सुधारण्यासच मदत होईल. जोपर्यंत गोरगरीब शेतकऱ्यांच्या खिशामध्ये सत्तर टक्के आपण लोक म्हणतो की शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या खिशामध्ये जोपर्यंत पैसे जाणार नाही तोपर्यंत हे काय अर्थकारण घुम फिरेल कसं? जर मला असं वाटतंय की ग्रामीण भागामधून जर अर्थकारण फिरायचं असेल तर शेतकऱ्यांना हा न्याय मिळाला पाहिजे, हमी भाव मिळाला पाहिजे. बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की खूप मोठ्या प्रमाणात आवक होते, पण आवक जरी झाली तर तुम्ही जर तुमच्याकडे सध्या उत्पन्न जास्त झालं तर तुम्ही काय कराल, ते तुम्ही जास्त विकण्याचा प्रयत्न कराल, त्याची तुम्ही निर्यात करायचा प्रयत्न कराल. पण आमचा जो अभ्यास आहे तर त्या अभ्यासानुसार आतापर्यंत भारत देशाने कधीच दहा टक्क्याच्या वर निर्यात बाहेर केलेली नाही. मग जर असं असेल तर निर्यात वाढवून मला असं वाटतं की शेतकऱ्यांना हमीभाव दिला जाऊ शकतो, त्यासाठी काही धोरणं घेतली जाऊ शकतात. पण गेली चार दिवस झाले शासनाकडनं मान्य आहे की तहसीलदार साहेब किंवा इथले पी आय साहेब येऊन गेलेत, पण शासन दरबारातून आम्हाला हवी तशी त्याची दखल घेतली गेलेली नाहीये. आमचा हे करण्याचा प्रयत्न की शासनाला सेन्सिटाईज करणं हा आहे, त्यांना याची सहानुभूती व्हावी किंवा आमचा हा प्रश्न महत्वाचा आहे याकडे त्यांचं लक्ष वेधावं, हा आमचा प्रामाणिक उद्देश आहे आणि या उद्देशाला धरूनच हा अन्नत्यागाचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तर मला असं वाटतं की ही गोष्ट जी आहे मला तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून जनतेला पण कळवायची की आम्ही कुठल्याही ग्राहकाच्या विरोधात नाही आहोत. आमचा जो मेन मुद्दा आहे की आमच्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा हा एकमेव हेतूने, कारण तसं झालं तरच शेतकऱ्याची परिस्थिती बदलेल. आज शेतकऱ्याच्या मुलांची लग्न होत नाही, त्यांच्या मुला त्यांच्या मुलांच्या शिक्षणाला प्रॉब्लेम येतात आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्या शेतकऱ्याच्या मुलांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. कम्पॅरेटिव्हली तुम्ही जर बघाल की शहरापेक्षा ग्रामीण भागामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि एकीकडे शेती शेतीला हमी भाव नाही. या सगळ्या गोष्टी एकत्रित केल्या तर शेतकऱ्यांचं जीवनमान खालावत चाललेलं आहे दिवसेंदिवस. तर या सर्व गोष्टींसाठी मला असं वाटतं की आमचा जो तालुका आहे पर्टिक्युलरली तुम्ही असं म्हणाल की म्हणजे चांदवड तालुका असेल, नांदगाव तालुका असेल किंवा देवळा किंवा आणखी अन्य काही नाशिक जिल्ह्यातले जे महत्वाचे तालुके आहेत यांच्याकडे आमच्याकडे एकच पीक होतं, महिन्यातून एकदाच सॉरी वर्षातून आमच्याकडे एक महत्वाचं पीक होतं आणि ते म्हणजे कांदा. आणि तो जेव्हा मार्केटमध्ये येतो त्याच वेळेस बऱ्याच वेळा निर्यात बंदी केली जाते. माझं असं म्हणणं आहे की जो शेतकरी आहे तो दोन किंवा तीन पिकं घेतो त्यापैकी एक कांदा पीक घेतो आणि जो शेतकरी फक्त कांदा हे एकच पीक असतो त्या एकाच पिकावर अवलंबून आहे, याच्यासाठी सुद्धा धोरणात्मक बदल हा केला गेला पाहिजे. ज्या शेतकरी एकाच पिकावरती कांद्याच्या एका पिकावरतीच फक्त अवलंबून आहेत त्यांच्यासाठी काहीतरी योजना केल्या गेल्या पाहिजे किंवा त्यांना हमीभाव कसा मिळेल किंवा त्यांच्या खिशात कसे पैसे जातील या दृष्टीने शासनाने वेगळा न्याय त्यांच्यासाठी सुद्धा लावावा अशी आमची कळकळीची विनंती आहे. कारण आमचा आज जरी थोडाफार भाव जर कांद्याला आहे असं काही जण म्हणतात आणि असं असताना तुम्ही आंदोलन का करतात असा प्रश्न केला जातो. पण मला असं म्हणायचं आहे की आज कांद्याला भाव आहे पण आमच्याकडे विकायला कांदा कुठे आहे? आज चांदवड तालुक्यामधले किती शेतकऱ्यांकडे कांदा आहे विकायला? तर ही गोष्ट पण तेवढीच महत्वाची आहे. मला असं वाटतं की जर समजा शेतकऱ्याला जर हमीभाव मिळाला तर या गोष्टी होतील आणि त्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट आहे की शासनाने सेन्सिटाईज होणं या गोष्टीविषयी फार महत्वाचं आहे आणि ते झालं तरच आम्हाला न्याय मिळेल असं आम्हाला वाटतं.
लोकप्रतिनिधींतर्फे कोणी आलं होतं भेटायला?
लोकप्रतिनिधींपर्वे स्थानिक स्तरावरचे लोकप्रतिनिधी इथे आले होते, पण बाकी काही लोकप्रतिनिधी माझ्या मते अधिवेशन चालू आहे. तर आमची अशी पण मागणी आहे की जे काही लोकप्रतिनिधी असतील त्यांनी लो अधिवेशनामध्ये आमचे हे मुद्दे मांडावे, काही लक्षवेधी योजना त्याच्या लक्षवेधी सूचना त्यासाठी द्यायला दिल्या जाव्यात, जेणेकरून आम्हाला पण एक त्याचा एक दिलासा मिळेल असं आम्हाला वाटतं.
पगारे भोयगाव अ, गेले चार दिवसापासून आम्ही रोज इथे येतोय. आज डॉक्टर शाम पगार यांनी गेले चार दिवसापासून अन्नत्याग उपोषण या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांनी त्यांची एकच मागणी की शेतकऱ्यांना जे पाहिजे ते तुम्ही का करत नाही, फक्त शेतकऱ्यांच्या नावावर फक्त मतं मागण्याचं. आता तीन महिन्यामध्ये इलेक्शन लागणार आहे आणि त्याच्या नावाखाली, अधिवेशनाच्या नावाखाली लोकांना फक्त आमिष दाखवतायत, प्रत्यक्ष कृती कुठल्याही प्रकारची करत नाही. आज कांद्याला कमीत कमी नाही म्हटलं तर पाच हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. आज एकरी साधारण जवळजवळ ऐंशी ते नव्वद हजार रुपये टोटल खर्च लागतो आणि आता त्याच्या पदरात काय पडतंय? आज द- दो- हजार दीड हजार रुपये कांदा विकला जातो. शेतकरी जगणार कसं? नुसतं म्हणताय की आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतो, शासन शासन शेतकऱ्यांसाठी आहे. आजपर्यंत कुठल्याही सरकारने शेतकऱ्यांसाठी काम केलं नाही. आज चार दिवस झाले डॉक्टर साहेब या ठिकाणी अन्नत्याग करतायत, कुठला पालकमंत्री आला नाही, कृषी मंत्री या ठिकाणी आलेले नाही, पा- शासनाचे मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतलेली नाही. फक्त प्रांत साहेब आले स्थानिक लेवलला, तहसीलदार आले आणि यांनी फक्त हा निर्णय फक्त घेतलाय, वरपर्यंत कळवलं, पण अजून कुठल्याही प्रकारे शासनाने दखल घेतली नाही. आणि मी शासनाला नम्र विनंती करतो, तातडीने जर तुम्ही ताबडतोब जर निर्णय नाही घेतला तर आम्हाला दोन दिवसामध्ये रस्ता रोको आंदोलन करावं लागेल. शासनाच्या तहसील कचेरीवरती आम्हाला कचेरी बंद पाडावं लागेल. हा शेवटचा आमचा निर्णय आहे. तेव्हा शेतकऱ्यांना अंत होऊ नका शेतकऱ्यांचा, हीच तुम्हाला आमची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, कांदा क्रांती आंदोलनाचा, कांदा क्रांती आंदोलनाचा. डॉक्टर शाम पगार आगे बढ़ो, डॉक्टर शाम पगार आगे बढ़ो. शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय.
मी वायगाव साळे येथील निवृत्ती हरकत एक सर्वसाधारण शेतकरी. सर्वसाधारण शेतकरी असल्यामुळं हे जे अम अन्नत्याग उपोषण चालू आहे, या अन्नत्याग उपोषणाची पगार सरांनी जी अं, दखल घेऊन राहिली शेतकऱ्यासाठी, ही दखल त्यांनी अगोदर शेतकऱ्याची जाणून घेतली अडी अडचण आणि नंतर उपोषणाला सुरुवात केली. आम्ही असं बघतोय का तालुका लेवलला त्यांची दखल घेण्यासाठी तहसीलदार येतात, प्रांत साहेब येतात, पण वरच्या लेवलचे कोणीच येऊ नाही राहिले. याचा अर्थ त्यांना किंमत नाही का? म्हणजे शेतकऱ्याची किंमत कोणीच दखल घेऊ शकत नाही का? जे दखल घेताय त्यांची चेष्टा चालवली काय? यावरून असं दिसून येतं का शेतकऱ्याला पेटून उठावं लागत. शेतकरी पेटल्यानंतर शासन कुठलंही असू त्यांना सरळ सरळ जाणार नाही, हेच आम्ही सांगू इच्छितो. नमस्कार.
आतापर्यंत दखल घेत नाही, दखल घेत नाही याचा अर्थ शेतकऱ्याची चेष्टा करतात काय असं होतं. असं जर होत असेल तर शेतकरी पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. परंतु मंत्री, महामंत्री, पदाधिकारी, कर्मचारी, वरिष्ठ अधिकारी असतील ते सुद्धा, त्यांचे सुद्धा वडील, आजे, पंजे कोणीतरी शेतकरीच असाल. शेतकऱ्याच्याच कष्टातून दोन रुपये मिळून शिक्षण घेऊन मोठे झाले, याचा विसर पडू द्यायला नाही पाहिजे. मंत्री असतील त्यांचे सुद्धा पूर्वज कोणीतरी शेतकरी असतील आणि बरेचसे मंत्री असे का आम्ही शेतकरी म्हणून वागवतो, नुसते वावरणं वेगळं आणि प्रत्यक्षात शेतकऱ्यासाठी दखल घेणं वेगळं. पोपटपंची काहीच करू नये. त्यासाठी आमची इच्छा एवढीच आहे का शेतकऱ्यासाठी कुठलं तरी अं, नुसतं हत्यार म्हणून शेतकऱ्याचं वापरू नका, तर त्यांच्यासाठी काहीतरी अं, भरीव अधिवेशन चालूच आहे, भरीव काहीतरी अं, योजना आखल्या पाहिजे, तर त्यांना काहीतरी न्याय मिळू शकतो. कांदा आंदोलन बऱ्याच वेळेला झालं, आता अन्नत्याग आंदोलन करू राहिले. अन्नत्याग आंदोलन करताय चौथा दिवस आहे. चार दिवसापासून पगार सरांच्या पोटात भाकर नाही, अन्न नाही. याची दखल जर नाही घेतली तर आम्ही निश्चितच रस्त्यावर उतरू, आंदोलनाची तयारी करू. या सर्वस्व गोष्टीला जबाबदार मंत्री असतील, महामंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, कलेक्टर असतील, शासन जबाबदार असतील, याची शासनाने दखल घ्यावी हीच आम्हाला विनंती करायची.
Lokmanya twenty four न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.